श्री शिवाय नमस्तुभ्यम, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवाधिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. शिवपुराणात महाराजांनी खूप छान असं सांगितले आहे की शिवलिंगावर जल संप समर्पित करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या आणि एक लोटा जल तुमचे नशीब कसे बदलेल हेही तुम्हाला सांगितलं आहे. पण जे जल आपण समर्पित करतो शिवलिंगावरती तर ते मंदिरातलं न घेता आपल्या घरून घेऊन जायचं आहे. तर आपण जर जल घेऊन चाललेलं असेल आणि समोर जर एखादा व्यक्ती चालला असेल तर आपल्या भाग्यातलं पुण्य त्या व्यक्तीला लाभतं किंवा त्या तो माणूससुद्धा खूप खूप पुण्यवान आहे असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला कधीही झालं तर जल आपल्या घरून आपल्या देवाधिदेव महादेवाला समर्पित करण्यासाठी घेऊन जायचे आहे. तर तुम्हाला असेच काही चार पाच उपायही सांगणार आहे. किती महत्त्वाचे आहे की शिवलिंगावर जल समर्पित करताना कुठल्या गोष्टी लक्षात घ्याव्यात त्या. मैत्रिणींनो, घरातील एखादी व्यक्ती जर एक लोटा जल भगवान शिवाला समर्पित करत असेल तर त्याच्या भाग्याचे म्हणजे जे भाग्याचे पुण्य आहे तर त्याच्या घरातील मुलाला अवश्य प्राप्त होतं, पुण्यफळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तसेच तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या दुकानापाशी किंवा तुमच्या एखाद्या बिझनेसजवळ शिवमंदिर असेल तर तिथे आपल्याला रोज एक लोटा जल घेऊन जायचं आहे आणि देवाधिदेव महादेवाला ते एक लोटा जल समर्पित करायचे आहे. तर हे लो एक लोटा जल समर्पित करताना तुम्हाला हसणारे हसतील, बोलणारे बोलतील किंवा बोलणारे बोलत राहतील, पण आपली भक्ती दृढ असेल तर आपण आपली भक्ती भगवान शंकराच्या चरणावरती समर्पित करून रोज एक लोटा जल अर्पण करायचे आहे. तर हे निश्चित आहे की भगवान शिवशंभो आपल्या मनातील जे काही दुःख आहे दूर करून आपल्या आयुष्यात सुख समाधान फळ प्राप्त करून देईल, प्रदान करून देईल. तसेच शिवलिंगावर जल समर्पित करताना त्याच्या म्हणजे शिवलिंगाचे आपण जल समर्पित करतो तेव्हा आपण खूप वरून तर करतो किंवा आजूबाजूला तर करतो, तर तसं न करता आपल्याला जे जल शम समर्पित करताना शिंतोडे बाहेर लांबपर्यंत जातात तर ते जाऊ द्यायचे नाहीत. तर जलाधारीपर्यंत गेले चालतील पण लांब जाऊ द्यायचे नाहीत. त्यामुळे जे काही आपण मनापासून केलेली इच्छा आहे ती पूर्ण होत नाही असेही म्हणतात. शिवलिंगावरती जल समर्पित करून झाल्यानंतर तुमच्याजवळ गुलाल, चंदन, अबीर, फूल काही नसेल तर आपल्याला फक्त आपले तीन बोटे आहेत तर शिवलिंगावरती तीन बोटाने त्रिपुंड तयार करून लावायचे आहे. नंतर शिवलिंगाजवळ असलेले फूल, माळ त्यांनी शृंगार करून करून घ्यायचा. पण तो शृंगार करताना आपल्याला ते निर्माल्य स्वच्छ धुवून शृंगार करायचा आहे. असे म्हणतात की हा शृंगार आपण केलेला आहे तर माता पार्वतीने देवाधिदेव महादेवाचा शृंगार केला होता. शिवलिंगापाशी पडलेले फूल, बेलपत्र, निर्माल्य हे सर्व साफ करून नंतर धुवून भगवान शिवाचा शृंगार केला होता. त्यामुळे माता पार्वती आपल्यावर सदैव प्रसन्न राहून देवाधिदेव महादेव आपल्या इच्छा पूर्ण करतात. असे म्हणतात तुम्ही खूप काळापासून पैशाच्या कमतरतेशी जगत झगडत असाल, उत्पन्न खूप होत आहे पण तो खर्च कसा होत आहे तुम्हाला कळत नसेल, पैसा येतो पण कशात जातो, सतत खर्च होत असेल, आजारपण असो किंवा छोट्या छोट्या कुठल्याही गोष्टी असो तर त्यात खर्च होत जा जात असेल तर हा उपायही आपल्याला खूप छान असा सांगितलेला आहे. पण हा उपाय आपल्याला शनिवारीच करायचा आहे. तर शनिवारी सकाळी स्वच्छ स्नान करून तांब्याचा कलश शुद्ध पाण्याने भरावा. त्यात एक त्यामध्ये एक बताशा आणि थोडे कच्चे दूध घ्यायचे आहे, ताजे दूध घ्यायचे आहे. आपल्याला तापलेले दूध न घेता कच्चे दूध घ्यायचे आहे. आता ते पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळाला अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालावायच्या आहेत. तर त्या पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतानाही आपल्याला Om namah Shivay या मंत्राचा जाप करा किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं स्मरण करून ते पाणी अर्पण करायचे आहे. आणि ते पा मुळाशी अर्पण करून झाल्यानंतर तिथली आपल्याला थोडीशी माती आणायची आहे आणि ती माती लाल कपड्यात बांधून घरातील पूजा म्हणजे आपले जे देवघर असते तिथे ठेवायचे आहे. तर असे आपल्याला एकवीस शनिवार करायचे आहेत. पण आपण पहिले जे लाल कापड घेतलं त्याच लाल कपड्यात आपल्याला प्रत्येक वेळेस ती पूजा करून ती विधी करून एकवीस दिवस एकवीस वेळा माती त्याच कपड्यात आणून आणायची आहे. तर एकवीस दिवस हे आपल्याला लाल कपड्यात बांधून ठेवायचे आहे. ज्या ठिकाणी आपले पूजास्थान आहे, पूज देवघर आहे तिथं ठेवायचे आहे. पण ती माती अगदी चिमूटभर घ्यायची आहे. अशी मूठभर किंवा जास्त न घेता आपल्याला चिमूटभर माती घ्यायची आहे. आणि एकवीस शनिवार पूर्ण झाल्यानंतर लाल कपड्यातील गुंडाळलेली माती ही आपल्याला देवाधिदेव महादेवाचे स्मरण करून आपल्या तिजोरीत ठेवून द्यायची आहे. आणि प्रत्येक अमावस्येला हा मातीचा गड्डा म्हणजे जे आपण लाल कपड्यात बांधलं ते बाहेर काढा आणि सूर्यप्रकाशात उघडा. सूर्यप्रकाशात उघडताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून नंतर परत ठेवून द्या. या उपायामुळे तुमच्यात जी आर्थिक परिस्थिती, आर्थिक चणचण, आर्थिक स्थिती चालू आहे तर ती पूर्ण सुधारण्यास सुरुवात होईल. आपल्या घरात जे चणचण चालू आहे, जो खर्च होतो तो कमी होऊन आपल्या घरात जे आहे तेच आपल्या घरात टिकेल राहील.
तसेच जर एखादी व्यक्ती किंवा तुम्ही स्वतः खूप मानसिक त्रास होत असेल, मानसिक अवस्थेत असाल, अस्वस्थ वाटत असेल, काही ना काही समस्या तुमच्या अवतीभोवती राहत असतील, त्यामुळे तुम्हाला खूप त्रास होत असेल तर तसेच तुमचा मुलगा विद्यार्थी अभ्यास करत नसेल किंवा कमी मार्क्स पडले असतील म्हणून तुम्ही तणावाखाली असाल तर हा आपल्याला सोमवारच्या दिवशी उपाय करायचा आहे. तसंच नोकरदारही त्यांना नोकरदारांनाही ऑफिसमध्ये काही समस्या असतील तर हा खूप छान प्रभावशाली उपाय आहे. तर आपल्याला प्रत्येक सोमवारी हा उपाय करायचा आहे. तर तांब्याचा कलश शुद्ध पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यात आपल्याला एक लाल फूल टाकायचे आणि हे पाणी काळ्या पाषाणाचं शिवलिंग असतं, म्हणजे जे काळा पाषाण असतो तो पूर्ण शिवलिंग काळा असतो, त्या पाषाणाच्या शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना देवादिदेव महादेवाचा जे काही मंत्र आहे Om namah Shivay किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करायचा आहे. तर आपल्याला हे अकरा शनिवार सॉरी अकरा सोमवार करायचे आहे. तर तुम्हाला थोड्या दिवसातच जो काही मानसिक त्रास आहे तो पूर्ण बंद होऊन सुख शांती अनुभव घ्यायला मिळेल. प्रत्येक समस्यातून आपोआप तुम्ही त्यातून बाहेर पडाल. हा उपायही खूप साधा आणि सोपा आहे. एखादा व्यक्ती सारखा आजारी पडत असेल, सारखा दवाखान्यात खर्च होत असेल तर खूप साधा आणि सोपा उपाय आहे. पुन्हा पुन्हा आजारी पडू लागला आणि त्याच्यावर सारखे उपचार करूनही खर्च होत असेल, तुम्ही खर्च कमी करण्याचा खूप प्रयत्न खर्चा करता किंवा पैसे वाचवण्याचा खूप प्रयत्न करता, पण तुमचा खर्च होतच असेल तर हा तुम्हाला खूप छान प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीला रात्री झोपण्यापूर्वी उशीजवळ पाण्याचे भांडे म्हणजे जो तांब्यात पाणी आपण अर्पण करणार आहे त्या तांब्यात पाणी ठेवून उशाजवळ पाणी ठेवायचं आहे. रात्रभर पाणी ठेवून ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी सकाळी उठून ते पाणी शांतपणे न हलवता किंवा काही न बोलता बाहेर फेकून द्या आणि परत येताना मागे वळून न पाहू नका. त्यामुळे ग्रहांच्या ज्या वेदना आहेत त्या कमी होतात. असे म्हणतात की चंद्रबळ जास्त वाढलं असेल तर त्रास होतो, त्यामुळे तो त्रास पूर्ण कमी होतो. तसंच एखाद्या व्यक्तीचं, मुलीचं, मुलाचं लग्न जमत नाही किंवा त्या लग्न लग्नात सारखे अडथळे येत आहेत तर आपल्याला हाही उपाय छान असा करायचा आहे. जर संबंध निश्चित झाले नाही तर लग्न करून इच्छिणाऱ्या तरुण तरुणीने सकाळी स्नान करून पिवळे पिवळे वस्त्र परिधान करून पवित्र व्हावे. अष्टधातू किंवा चांदीच्या भांड्यात शुद्ध पाणी घेऊन त्यात थोडी हळद टाकावी. हे जल आपल्या हाताने शिवलिंगावरती अर्पण करावे आणि लवकर विवाह विवाह व्हावा यासाठी प्रार्थना करा. त्यासोबतच देवी पार्वतीला सिंदूर अर्पण करा. हा उपाय दर गुरुवारी करावा लागतो, त्यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे लवकर दूर होतात. तर हा खूप छान असा प्रभावशाली उपाय आहे. तर हा आपल्याला गुरुवारी उपाय करायचा आहे.
माता जगज्जननी जगदंबा ही आपली इच्छा नक्की पूर्ण करेल, पण आपल्याला आवर्जून आणि मनापासून श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही आत्ताच हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये har har Mahadev टाईप करा. धन्यवाद.